मिरजेत गणरायाचे विसर्जन आणि ईद ए मिलाद एकत्र आल्याने दोन्ही मिरवणुकी जाण्याचे मार्ग मिरजेत मिळत असल्याने मुस्लिम समाजाने गणरायाचे आगमन झाल्यानंतर एकोणीस तारीखला जुलूस काढण्याचा निर्णय घेतला. पोलीस प्रशासनाला सहकार्य केल्याबद्दल आज मिरज पोलीस ठाणे येथे जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या हस्ते जुलूस कमिटी सदस्यांचा सन्मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर जुलूस कमिटीने सोळा तारीखला जे ईद ए मिलादची सुट्टी होती ती एकोणीस तारीखला जाहीर करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. दोन्ही धर्माच्या हितासाठी आणि हिंदू मुस्लिम ऐक्याचा चांगला संदेश जाण्यासाठी हा निर्णय मुस्लिम समाजाने घेतला आहे. हा निर्णय घेऊन आपण सहकार्य केलं त्याबद्दल मिरज शहर पोलीस स्टेशन येथे जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी आम्हाला सन्मानाने स्वागत केल्याने सर्व जुलूस कमिटीच्या सदस्यांनी पोलीस प्रशासनाचे आभार मानले.
जे स्वतः पुढाकार घेऊन या ठिकाणी ईद मिलादचा मिरवणूक दोन दिवस आपण संपूर्ण राज्याच्या समोर, देशाच्या समोर आपण ठेवलेला आहे. हे मिरज हे हिंदू मुस्लिम ऐक ऐक्याचं प्रतीक आहे. या ठिकाणी आत्तापर्यंत जे काही पाठीमागं भूतकाळात घटना घडल्या असतील, काही तणावाचं वातावरण निर्माण झालं असेल, पण ही आपली ओळख अशा काही निर्णयांमधून पुसल्या जाईल असा माझा विश्वास आहे. आणि निश्चितच एक सामाजिक सलोख्याचं चांगलं उदाहरण पूर्ण देशासमोर आपण ठेवणार आणि मिरजेचं नाव आपण त्या ठिकाणी रोशन करणार. तर या ठिकाणी पोलीस विभागाकडून आपला आम्ही सत्कार करतोय, आपला आभार मानतोय आणि त्याचबरोबर आपलं कौतुकही करतोय की हा अतिशय चांगला निर्णय आपण या ठिकाणी घेतलेला आहे. प्रशासनाच्या बाजूनं नेहमीच ही गोष्ट अडचणीची ठरते की दोन समाजाच्या मिरवणुका एकत्र आल्या तर बंदोबस्त त्या प्रमाणात लावावा लागतो. तसंच आपल्याला तयारीला, सजावटीसाठी, मिरवणुकीची तयारी जी काही करायची आहे त्यासाठी वेळ द्यावा लागतो. आणि निश्चितच आपला बराचसा गणपती विसर्जनाचा मार्ग आणि ईद मिलादची मिरवणूक, जुलूस हे दोन्ही मार्ग बऱ्यापैकी शहरातील बहुतांश भागामध्ये सेम आहेत. त्यामुळं सेम मार्गावरून दोन्ही समाजाच्या मिरवणूक एकाच वेळेला निघणं शक्य नव्हतं. आणि यामध्ये आपण चांगला निर्णय या ठिकाणी घेतला, पुढाकार घेतला, पोलीस प्रशासन आपलं कौतुक करतं आहे आणि हा एक अगदी दुग्ध शर्करा योग म्हणता येईल की दोन्हीही समाजाच्या वतीनं त्या गोष्टी साजरा करण्यासाठी आपल्याला एकत्र संधी मिळते आहे.
तर सतरा तारखेला जेव्हा आपल्याकडं गणेश विसर्जन होईल, लागलीच त्यानंतर एकोणीस तारखेला ईदची पण आपल्याला तयारी करायची आहे. त्यासाठी आपण दोन्ही समाजातील लोकांनाही सूचना दिलेल्या आहेत की आपण लगेच ताबडतोब जे काही आपले सजावटीचं साहित्य असेल, डेकोरेशन असेल, तर ते त्या ठिकाणी करून देण्यासाठी वेळ पर्याप्त आपल्याला द्यायचा आहे. मंडळाचे लोकांनी ते म मान्य केलेलं आहे. मंडळाकडूनही जे काही सजावट आणि देखावे उभे केले जातील मिरवणूक मार्गावरचे, ते ताबडतोब दुसऱ्या दिवशी काढून घेतील आणि आपल्याला पुढं ईदची मिरवणूक आहे त्यासाठी सुद्धा पर्याप्त वेळ मिळणार आहे. तर पुन्हा एकदा मी जिल्हा पोलीस प्रमुख म्हणून आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि आभार मानतो की प्रशासनाला सुद्धा आपण सहकार्य अतिशय चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. यापुढेही जेव्हा अशी वेळ येईल त्यावेळेला निश्चितच आपली भूमिका याच पद्धतीने असावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सालाबादप्रमाणे यावर्षी पैगंबर जयंतीची मिरवणूक जी आहे सोळा तारखेला होणार होती. मात्र या ठिकाणी गणपती आणि पैगंबर जयंती मिळून आल्यामुळे मुस्लिम समाजाने एकमुखी या ठिकाणी निर्णय घेतला की सोळाऐवजी एकोणीस रोजी या ठिकाणी मिरवणूक काढण्याचं आमचं ठरलेलं आहे. दरवर्षी मिरज शहर जुलूस कमिटीतर्फे बाराइमाम दर्ग्यापासून मिरवणूक काढण्यात येत होती आणि त्याचं विसर्जन हे मिरासू दर्ग्यामध्ये होत होतं. मात्र सोळाऐवजी एकोणीसला आम्ही घेतल्यानंतर खास करून शाळेचे जे विद्यार्थी आहेत, इतर जे कामगार आहेत, त्यांची अडचण जी आहे, सोळाची सुट्टी जी आहे एकोणीस तारखेला जिल्हा प्रशासनाने जाहीर करावी अशी या ठिकाणी मी मिरज शहर जुलूस कमिटीतर्फे मागणी करतो. खास करून आजपर्यंत आम्ही केलेल्या कामाचं कौतुक कधीही झालं नव्हता. मात्र आज यावेळेला जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे साहेबांनी सर्व सन्माननीय पदाधिकाऱ्यांनी एकत्रित बोलवून या ठिकाणी पोलीस प्रशासनातर्फे मान सन्मान केला, त्याबद्दल त्यांचाही आभार मानतो. आणि पोलीस प्रशासनाने जे जबाबदारी घेतलेली आहे की गणपती विसर्जनानंतर ताबडतोब ज्या मार्गावर असणारे गणपतीचे मंडळ असतील, स्वच्छता असतील, हे सर्व महानगरपालिका आणि पोलीस प्रशासनाने योग्य ते प्रकारे त्यांनी हाताळावं आणि आम्हाला पैगंबर जयंतीच्या दिवशी कुठल्याही प्रकारचा अडथळा येऊ नये याची सुद्धा दक्षता पोलीस प्रशासन आणि महानगरपालिकाने घ्यावी अशी मी मिरज शहर जुलूस कमिटीतर्फे त्यांच्याकडे मागणी करतो, आवाहन करतो.
मिरज तालुका प्रतिनिधी आदिल मकानदार यांच्याकडून.